हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी पनीर भुर्जी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मस्त अशी ही पनीरची भुर्जी आपण बनवलेली आहे. मस्त एकदम चमचमीत अशी होते आणि एकदम छान होते साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी मस्त चमचमीत अशी पनीर भुर्जी आपण बनवलेली आहे. तुम्हाला पटकन तुम्ही पण अशी ही बनवू शकता आणि एकदम 10 मिनिटात ही बनली जाते. बघा मस्त अशी झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा पनीरची भुर्जी नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक पळी मी तेल घातलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तेल घाला. आणि त्यामध्ये मी इथे 2 चमचे इथे होईल एवढं बटर घातलेलं आहे. बटर जरूर घाला, या भाजीला छान चव लागते. आणि बटर थोडं वितळल्यानंतर इथे 2 मीडियम साईजचे मी कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत कट करून. कांदा आपल्याला चांगला यामध्ये मिक्स करून चांगला परतून घ्यायचा आहे. आपल्याला चांगला कांदा असा यामध्ये मिक्स करून परतून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी कांदा चांगला परतून घेते. इथे आपल्या कांदा इथे बघू शकताय चांगला परतलेला आहे, चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये कांदा भाजल्यानंतर इथे मी 1 चमचा आले लसूण पेस्ट घातलेले आहे. बघा आले लसूण पेस्ट पण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. आता इथे आले लसूण पेस्ट परतल्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि एक हिरवी मिरची मी घातलेली आहे. बघा टोमॅटो तुमच्या आवडीनुसार घाला आणि हे पण छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे, हळद घालून मिक्स केलेलं आहे. आणि त्यामध्ये बघा इथे मी हळद घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे बघू शकताय त्यानंतर मी इथे मसाले घालून घेते. 1 चमचा धनेपूड घातलेले आहे, 1 चमचा मी लाल मिरची पावडर तिखटवाली पण कलरवाली पण घातलेले आहे 1 चमचा. आणि इथे मी 1 चमचा इथे किचन किंग मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे पावभाजी मसाला असेल तर अर्धा चमचा घाला, छान लागतो या भाजीला. हे मसाले सगळे 2 मिनटं मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करून घेतलेले आहेत 2 मिनटं. आता बघू शकता यामध्ये आपल्याला मसाले मिक्स केल्याच्या नंतर मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये बघा मी इथे 2 चमचे फ्रेश असं दही चांगलं फेटून घेतलेलं आहे, ते घालून घेते. इथे दही आंबट नाही आणि तुम्ही इथे याऐवजी फ्रेश क्रीम किंवा दुधाची सायसुद्धा घालू शकता, छान चव लागते. दही घातल्यानंतर 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा असं बेसन छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे, बेसन ते घातलेलं आहे. बेसन छान असं भाजून घ्यायचं, नंतर घालायचं. बेसन घातल्यानंतर मी 2 मिनटं याला परतून घेते. बेसन घातल्यानंतर 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये बघा एक छोटी वाटी मी पाणी घातलेलं आहे. 1 ते 1.5 वाटी पाणी घालते, एकदम छोटी वाटी आहे त्यामुळे 1.5 वाटी घातलेलं आहे. मोठी असेल तर 1 वाटी घाला. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याच्यावर झाकण ठेवून छान असं 4 ते 5 मिनटं हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही या पद्धतीने पनीरची भुर्जी करून बघा, छान होते बघा मस्त. तर यावर झाकण ठेवून मी 5 मिनिटं याला शिजवून घेते बघा. एकदम लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. ते लो फ्लेमवर मी छान असे मसाले शिजवून घेतलेले आहेत, बघू शकताय झाकण ठेवून. आता मिक्स करून घेते आणि यामध्ये बारीक चिरलेली आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे बघू शकताय मी कोथिंबीर घालून घेते यामध्ये आणि कोथिंबीर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय थोडीशी साखर घातलेली आहे, ऑप्शनल आहे, नाही घालायची नसेल तर नाही घातली तरी पण चालते बघा. मिक्स करून घेतलेलं आहे साखर आणि कोथिंबीर घातल्यानंतर. आणि यामध्ये आपण खिसून घेतलेलं पनीर घालायचं आहे. इथे मी बघा 300 ग्रॅम पनीर असं मोठ्या खिसणीने खिसून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं. मी पनीर खिसून घेतलेलं आहे ते घालून घेते यामध्ये. आणि पनीर घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे 2 मिनटं मसाल्यांबरोबर. छान असं बघा सगळे मसाल्यांबरोबर आपलं पनीर आपण मिक्स करून घेणार आहे या पद्धतीने. आणि मिक्स करून घ्यायचं पनीर आणि यावर झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनटं छान असं याला वाफ देऊन घ्यायची आहे. म्हणजे मसाले छान असे याला लागले जातात, छान चव लागते बघा. इथे बघू शकताय झाकण ठेवून आता 2 ते 3 मिनटं फक्त मी शिजवून घेणार आहे मसाल्यांबरोबर. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा छान अशी आपली पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. बघू शकता मस्त पनीरची आपली भाजी तयार झालेली आहे छान अशी बघा. तुम्ही यावेळेस तुम्हाला हवं असेल तर यामध्ये अजून बटर घालू शकता. मस्त अशी एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी पनीरची भुर्जी तयार होते. पनीरची भाजी छान मी सर्व करते बघा. झटपट पनीरची भाजी, पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. सर्व करते. छान अशी भाजी आपली तयार होते, तुम्हाला बघूनच कळत असेल. मस्त झटपट या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल बघा. छान अशी झालेली आहे, छान दिसत आहे बघा, मस्त एकदम चमचमीत झणझणीत, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही पनीरची भुर्जी नक्की बनवून बघा. तुम्हाला झटपट असं चमचमीत बनवायची असेल तर भाजी बनवू शकता. तर मी या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. या पद्धतीने तुम्ही पनीरची भाजी, पनीरची भुर्जी नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.